नमस्कार, मी योगेश रुईकर, मूळचा पुण्याचा आहे. पुण्यामध्ये माझं शैक्षणिक सगळं जीवन गेलेलं आहे. पुण्यामध्ये काही व्यवसाय करत होतो, परंतु 2014 साली मी पुणे सोडून इथे कोकणामध्ये दापोलीमध्ये येऊन स्थायिक झालेलो आहे. कोकणामध्ये दापोलीजवळ कोळथरे नावाचं गाव आहे. तिथे आम्ही 2014 साली एक रिझॉर्ट चालू केलं, छोटंसं बंगलो स्कीम केली. रादर बंगलो स्कीम करून बंगले बांधून विकले आणि त्याचं कन्व्हर्जन आम्ही रिझॉर्टमध्ये केलेलं आहे. तर पहिल्यापासून मी ते रिझॉर्ट सांभाळतो आणि आमच्याकडे खासियत अशी आहे की जेवण, कोकणी पद्धतीचं जेवण कसं असावं, मसाले कसे असावीत किंवा एक सुग्रास जेवण लोकांना खायला कसं घालायचं, याचा मी जास्ती करून <clears throat> भर त्याच्यावरती देतो. आणि प्रत्येक येणारे पर्यटक जे आहेत आपल्याकडे त्यांना खाऊ पिऊ घालून आनंदी करायचा मी प्रयत्न करत असतो. आणि एक बाकी 10 वर्ष झाली इकडे व्यवसाय चालू करून. अजून काही डोक्यामध्ये नवीन गोष्टी आहेत ज्या पुढच्या 2-4 वर्षामध्ये डेव्हलपमेंट करून वाढवायचं नियोजन आमचं आहे. बाकी धन्यवाद.
पुण्यात संपूर्ण आयुष्य गेलं.
पुण्यात संपूर्ण बालवाडीपासनं कॉलेजचं लाईफ सगळं गेलं. मुलगा माझा 5-6 वर्षाचा असूस्तवर आम्ही पुण्यामध्ये होतो. मग काही थोड्याशा काय म्हणतात त्याला, काही अडचणी व्यवसायामध्ये, कौटुंबिक अडचणी यायला लागल्या, सगळं व्हायला लागलं.
कौटुंबिक, हां, व्यावसायिक कौटुंबिक, हां.
त्या सगळ्यामधनं स्ट्रगल करून बाहेर पडलो आणि त्याच्यातनं स्वच्छ मनाने आणि स्वच्छ कॉलरनी मी 2014 साली पुणं सोडून कोकणामध्ये कायमचा सेटल झालेलो आहे, थोडक्यात म्हणजे असा विषय.
हे जे घर पाहतो आहोत आपण, हे दापोलीतलं तुमचं घर आहे.
हां, हे दापोलीतलं घर आहे.
पण हे पहिल्यापासून होतं, मूळचे कोकणीच आहात?
नाही नाही नाही, मूळचा कोकणातला नाही आहे.
हां
माझे व्यावसायिक पार्टनर जे आहेत त्यांचं नाव सुदीप बर्वे, ते कोकणातले, म्हणजे त्यांचं ओरिजिन कोळथरे आहे ॲक्च्युली.
हां हां हां
आणि काहीतरी कोळथरे गावामध्ये काहीतरी असावं स्वतःची प्रॉपर्टी अशी त्यांची इच्छा होती. म्हणजे त्यांच्यासाठी म्हणून आम्ही आलो, पण बर्वे राहिले पुण्यात आणि मी आलो कोकणामध्ये, असं झालं.
हां.
<laughs> पण
तिथं कोळथऱ्यात काय काय आहे? बंगलोज आहेत.
कोळथऱ्यामध्ये बंगले आहेत आपले, 13 बंगल्यांची एक स्कीम केलेली आहे, एक 32 बंगल्यांची पण स्कीम केलेली आहे.
हां हां
ते पण बंगले सगळे विकून झालेले आहेत.
हां.
आणि हा जो आता Valley Winds हा जे प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये मात्र आम्ही सगळं रेंटवरती देतो आणि म्हणजे रिझॉर्टसारखं त्याचा वापर करतो की पर्यटकांनी इथे यावं, कोकण खरं काय आहे ते बघावं, निसर्ग बघावा, मोबाईल बाजूला ठेवून, मोबाईलला नेटवर्क नाही, संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये पक्षी ओरडत आहेत, हे सगळं आहे. कोकणी पदार्थ, कोकणी फूड काय आहे, मसाले कसे असतात, पालेभाज्या कशा असतात, थालीपीठं, म्हणजे हे जे काही सगळं ट्रेडिशनल <clears throat> जेवण आहे याच्यावरती आम्ही भर दिलेला आहे. समुद्र आमचा कोळथऱ्याच्या अत्यंत शांत समुद्रकिनारा आहे, सेफ आहे. आज तगायत असा इतिहासामध्ये कुठली घटना घडलेली नाही की बाबा कोळथऱ्याला असा झाला आहे, बुडला आहे, काही घटना झालेली आहे. त्यामुळे एकदम सेफ समुद्रकिनारा असल्यामुळे फॅमिलीज भरपूर येतात. फॅमिली बुकिंग्ज आम्ही घेतो. फॅमिली बुकिंग्सच्या व्यतिरिक्त बुकिंग्स जास्ती घेत नाही. <clears throat> म्हणजे मग ते ते जे काय म्हणतात ते सगळं जपलं पाहिजे. दंगामस्ती, ओरडाआरडा, तमाशा हे काही आम्हाला तिथे फारसं म्हणजे त्याच्या अगेन्स्ट आहे मी. शास्त्रीय संगीत मी कायम 12 महिने लावलेलं असतं रेस्टॉरंटमध्ये आणि मग त्याचं पावित्र्य जपावं. जसं हे आम्ही करतो आहे प्रयत्न, तसेच पर्यटकांनी आल्यानंतरसुद्धा निसर्ग जपावा, पावित्र्य जपावं, कोकणाचं कोकणपणच जपावं, अशी माझी इच्छा आहे.
आणि मेंदूची शांतता, ती तिथलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
आणि मेंदूची शांतता ऑफकोर्स. अगदी अगदी.
हां, हे करीनच मी कमेंटमध्ये खाली लिंकमध्ये कोळथऱ्याचा पत्ता टाकीन, कोळथऱ्याचे फोटोही टाकीन, काय आहे तिथं.
बरोबर.
पण हे वर्षभर चालू असतं,
हो हो, 12 महिने चालू असतं, 12 महिने.
कधी येऊ शकता. आणि तिन्ही हंगाम तिथं सुंदर आहेत असं मी स्वतःच अनुभवलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, माझा स्वतःचाही अनुभव आहे की फार देखणं आणि शांत राहिलो, लिहिलं खूप वर्षांनी मी शांतपणे, तर ते फार उपकारक ठिकाण केलं आहे तुम्ही छान असं पर्यटकांना.
बरं, हां हां. बरं. आवर्जून या लिहायला परत. <laughs> जी शांतता तुम्ही शोधत होता ती आपल्या इथे मिळाली याचा मला आनंद आहे.
<laughs> हो, अगदी अगदी. नाही, फार देखणी स्कीम आहे. आणि ज्या पद्धतीचं अगत्य आहे किंवा ज्या पद्धतीचं अन्न आहे ती इतकी सुंदर गोष्ट वाटली की साधं आहे आणि हे नाही, भपका नाही, झगमगाट नाही, साधेपणा आणि स्वच्छता, शांतता, या ज्या गोष्टींचा शोध आपण घेत असतो. आणि मोबाईल चालू नसणं, म्हणजे तिथं मोबाईल चालत नव्हता म्हणून इथं येऊन मी योगेशची मुलाखत घेतो आहे.
<laughs>
हां, पण भेटत राहू योगेश.
नक्की सर, नक्की. धन्यवाद.
धन्यवाद.
येस.
धन्यवाद.